ब्राह्मणवाडा येथे घरकुल घोटाळा प्रकरणाला पंधरा दिवसाच्या मुदतीचा अल्टीमेटल. मालेगाव तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथे घरकुल घोटाळा प्रकरणात आठ देऊन पहिला हप्ता वितरित केला असल्याने या प्रकरणात समाधान दत्तराव घुगे हे दिनांक चौदा ऑगस्टपासून लोकनेते गोपीनाथ मुंडे सभागृह येथे आमरण उपोषणास बसले होते. आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी अधिकारी यांनी उपोषणाची दखल घेऊन तक्रारीनुसार सचिव, सरपंच यांची चौकशी करून अहवाल प्राप्त झाल्यानंतर रिमांड ठराव शहानिशा करून चौकशी करण्यात येईल. अनावधानाने हप्ता वितरित झाला असेल तर खाते होल्ड करून सदर रक्कम संबंधित वसूल केल्या जाईल. आपले उपोषण मागे घेण्याबाबत प्रशासनाकडून पंधरा दिवसाचे अल्टिमेटम देण्यात आले आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.